shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सनातन धर्मात अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व आहे, विशेषतः जेव्हा पूर्वजांच्या शांती आणि आशीर्वादाचा विचार केला जातो. यावर्षी चैत्र अमावस्या 27 एप्रिल 2025 रोजी येत आहे. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की जर पूजा आणि उपाय योग्य पद्धतीने केले तर जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. वैदिक पंचांगानुसार 27 एप्रिल 2025 वार रविवारी चैत्र अमावस्या आहे. धार्मिक आणि ज्योतिष दृष्टिकोनातून हा दिवस खूप खास आहे. तसेच अमावस्या हा दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. या दिवशी देवी लक्ष्मीसह नारायणाची देखील सेवा उपासना केली जाते. यामुळे घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. आणि त्याचबरोबर अमावस्या म्हटलं की बरेच लोक घाबरतात, कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती, नकारात्मक शक्तींचा संचार हा बाहेर जास्त प्रमाणामध्ये आढळतो. म्हणून या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय उद्या आलेल्या चैत्र अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, घरातील दुःख, दारिद्र्य नष्ट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, उपायासाठी वापरलेल्या नारळाचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या 27 एप्रिल 2025 वार रविवारी आलेली ही अमावस्या नवीन वर्षातील पहिलीच अमावस्या आहे. त्यामुळे आपल्याला हे घरामध्ये काही उपाय करायचे आहेत आणि हा नारळाचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करावा, कारण ती वेळ जी आहे ती घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ, घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. पण अगदीच ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत हा उपाय केला तरी चालेल, कारण उद्या दिवसभर अमावस्या असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर उद्या घराची स्वच्छता करायची, घरामध्ये असलेली जाळी जळमटं काढून घ्यायची, त्यानंतर घराची स्वच्छता करूनच आंघोळ करायची. उद्याच्या दिवशी स्नान आणि दानाला महत्त्व आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर मग तुम्ही या दिवशी गरजूंना काही गोष्टींचं दान करू शकता. यथाशक्ती दान तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्याआधी सर्वप्रथम देवघरासमोरील जो दिवा आपण प्रज्वलित करतो तो दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. पाण्याने भरलेला असं एक नवीन नारळ या उपायासाठी लागणार आहे. या उपायासाठी नारळच का घ्यायचं? कारण नारळ हे प्रत्येक पूजेमध्ये अतिशय शुभ मानलं जातं. नारळाला श्रीफळ म्हणूनही ओळखले जाते. श्रीफळ हा शब्द दोन शब्दांना एकत्र करतो. श्री जो संपत्ती, समृद्धी आणि शुभतेचा संदर्भ देतो आणि फळ ज्याचा अर्थ फळ असा होतो. नारळाचा वापर अनेकदा विविध विधी आणि समारंभांमध्ये केला जातो, जो शुद्धता, प्रजनन क्षमता आणि अडथळे दूर करण्याचे प्रतीक आहे, जे सामान्यतः प्रार्थनेत अर्पण केले जातात आणि हिंदू धर्मात ते पवित्र मानले जातात. नारळाचे कठीण कवच आणि आतील पाणी जीवनाचे दुहेरी स्वरूप दर्शवते, त्यांची आव्हाने आणि त्यांचे पोषण. एकंदरीत श्रीफळ हे नाव समृद्धी आणि आशीर्वादाचे प्रतीक असलेल्या फळ म्हणून नारळाच्या आदरणीय दर्जाला अधोरेखित करते. श्रीफळ आणि कल्पवृक्ष ही नारळाची आणखीन दोन नावं आहेत. प्राचीन काळापासून नारळाला खूप मान दिला जातो. हिंदू धर्मानुसार नारळाच्या झाडाची निर्मिती विश्वामित्र ऋषींनी केली होती. म्हणूनच भारतीय धर्म आणि संस्कृतीमध्ये त्याचे इतके महत्त्वपूर्ण स्थान आहे. सर्व कामांमध्ये नारळ सर्वात शुभ आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी किंवा अगदी घरातील कोणतेही काम, मग ते नवीन उद्योग किंवा व्यवसाय असो, तर यासाठी आधी नारळ फोडणे खूप भाग्यवान मानले जाते. नारळ फोडल्याने माणसाचा अभिमान तुटतो अशी एक संकल्पना आहे. नारळाला भगवान शिवांचे प्रतीक देखील मानले जाते, कारण त्याला तीन छिद्रे आहेत, ज्याला शिवांचे तीन डोळे असे संबोधले जाते आणि त्याच्या फायबरला शिवाचे केस असे संबोधले जाते. इतकं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये नारळाला आहे. म्हणूनच नारळाचा हा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे. जर घरामध्ये तुमच्या खूप वास्तुदोष असतील, घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडणं, कलह होत असतील, घरामध्ये आर्थिक समस्या असतील, ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलाबाळांविषयक काही समस्या असतील, तर त्या दूर करण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी हा नारळाचा उपाय आपल्याला चैत्र अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला जे नारळ आपण घेतलेला आहे ते नारळ घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. देवघरासमोर एक आसन टाकून बसायचं आणि देवघरासमोर हे कापड आपल्याला अंथरायचं आहे, त्यावरती हे नारळ आपल्याला ठेवायचं आहे आणि या नारळावरती थोडंसं कुंकू ओलं करायचं आहे आणि या कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे.
स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला या नारळावरती काही सेवा करायच्या आहेत. आता ह्या सेवा कोणत्या करायच्या, तर सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे, एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच एक माळ शाबरी मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर 11 वेळा कालभैरवाष्टकचं पठण करायचं. 11 वेळा कालभैरवाष्टक पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा पठण केलं तरीही चालेल. आणि त्यानंतर 11 वेळा वल्गा सुक्ताचं पठण करायचं आहे. 11 वेळा वल्गा सुक्त पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा करायचं. आणि त्यानंतर आपल्याला हे जे नारळ आहे ते लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वर हे नारळ बांधायचं आहे. चैत्र अमावस्येच्या दिवशी हे नारळ बांधल्यानंतर पुढच्या अमावस्येपर्यंत म्हणजेच वैशाख अमावस्येपर्यंत हे नारळ मुख्य प्रवेशद्वारावरतीच ठेवायचं. त्यानंतर पुढच्या अमावस्येला हे नारळ तिथून काढायचं आणि पाण्यामध्ये प्रवाहित करायचं किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. आणि परत पुढच्या अमावस्येला असाच उपाय तुम्हाला करता येईल. त्याचबरोबर पुढच्या उपायामध्ये एक नारळ तुम्हाला चैत्र अमावस्येच्या दिवशी घरामध्ये फोडायचा आहे. घरामध्ये नारळ फोडणे खूप शुभ मानले जाते, पण हे नारळ फोडण्याची एक पद्धत आहे, त्या पद्धतीनेच तुम्हाला तो नारळ घरामध्ये फोडायचा आहे. तर त्यासाठी एक नवीन नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला असावा. हा नारळ घेतल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरून हा नारळ जो आहे तो उतरून घ्यायचा आहे. एकच नारळ प्रत्येकावरून उतरून घ्यायचा, वेगवेगळा नारळ घेण्याची गरज नाही. बघा, घरामध्ये असं असतं की लहान मुलं सतत किरकिर करत असतात, तर त्या लहान मुलावरून तसंच घरातील आजारी व्यक्तीवरून, आणि असं नाही की घरातील काही व्यक्तींनाच हा त्रास असतो. अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही सगळ्याच व्यक्तींच्या शरीरातली कमी अधिक होत असते, त्यामुळे बऱ्याचशा व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या वरून तुम्हाला हा नारळ 3-3 वेळा उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जाऊन मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हा नारळ उतरून घ्यायचा. आता हा नारळ उतरून घेतल्यानंतर तो नारळ तुम्हाला कुठे फोडायचा आहे, तर तो नारळ तुम्ही देवघरासमोर फोडू शकता किंवा तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर हा नारळ जो आहे उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर जो आहे तो नारळाचा भाग जो आहे तो खाल्ला जात नाही. हे जे पाणी उंबरठ्यावरती नारळाचं पडतं हे पाणी पूर्ण नकारात्मकता, वाईट शक्तीला खेचून घेतं असं म्हणतात. आणि हा नारळ फोडल्यानंतर दोन्ही बाजूला या नारळाच्या 2 वाट्या ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे नारळाचे तुकडे तिथून उचलायचे आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर बघा, नारळाचा एक उपाय तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळावं यासाठी देखील करता येईल. तर बघा, ही अमावस्या वर्षातील पहिलीच अमावस्या आहे, त्यासाठी एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. थोडेसे मूठभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत आणि या 2 वस्तू घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
आणि तिथे गेल्यानंतर नारळाचा शेंडा हनुमानांकडे करून त्यावरती मूठभर तुम्हाला काळे उडीद ठेवायचे आहेत आणि हनुमानांच्या चरणी तुम्हाला हे नारळ तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तुम्हाला अर्पण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर वर्षातील ह्या पहिल्या अमावस्येच्या दिवशी अजून एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करता येईल. त्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरातील काळी मोहरी या उपायासाठी घेतली तरीही चालेल. आता देवघरासमोरच तुम्हाला ही पिवळी मोहरी हातामध्ये पकडायची आहे. 11 वेळा तुम्हाला श्री कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं श्रवण करत ही सेवा करायची आणि 11 वेळा तुम्हाला वल्गा सुक्ताचं पठण करायचं आहे. आणि ही अभिमंत्रित झालेली पिवळी किंवा काळी मोहरी जी आहे ती तुम्हाला संपूर्ण घरामध्ये थोडी थोडी शिंपडायची आहे. असं केल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. दुसऱ्या दिवशी ही पिवळी मोहरी जी आहे ती तुम्ही कचऱ्यामध्ये झाडून घेऊ शकता, पण रात्रभर ती पिवळी मोहरी तुम्हाला घरामध्येच राहू द्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक अमावस्येला केला जाणारा कर्पूर होम. कर्पूर होम जो आहे तो अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे ही वर्षातील पहिली अमावस्या असल्याने या अमावस्येपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळाचा शेंडा देवाकडे ठेवून म्हणजे देवघरासमोर हे नारळ ठेवायचं आणि तुम्हाला 5 किंवा 7 या संख्येने भीमसेनी किंवा साध्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक एक कापराची वडी नारळावरती ठेवायची आणि ती प्रज्वलित करायची. पहिली वडी संपत आली की दुसरी वडी टाकायची. असं करत करत 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला नारळावरती प्रज्वलित करायच्या आहेत. हा आहे कर्पूर होम. कर्पूर होम करत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा जप करताना मध्येच जर नारळ फुटला तर कोणतीही शंका न बाळगता तो नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. परत पुढच्या अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. पण नारळाला काही झालं नाही तर हाच नारळ तुम्हाला पुढच्या अमावस्येपर्यंत अगदी रोज नित्यनियमाने संध्याकाळी कर्पूर होम करण्यासाठी वापरायचा आहे. पुढच्या अमावस्येपर्यंत हा नारळ वापरल्यानंतर हा नारळ तुम्ही पुढच्या अमावस्येला म्हणजे वैशाख अमावस्येच्या दिवशी सकाळी हा विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा. जी ही नकारात्मकता, जे ही वास्तुदोष घरातील आहे ते हा नारळ शोषून घेतो. एवढं महत्त्व कर्पूर होमाला आहे. मध्येच तुमचा मासिक धर्म आला तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय रोज संध्याकाळी केला तरी चालतो. पण जर घरामध्ये सुतक पडलं तर हा नारळ जो आहे तो लगेचच तुम्हाला पाण्यात प्रवाहित करायचा किंवा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आणि परत पुढच्या अमावस्येपासून कर्पूर होमाला सुरुवात करायची. अतिशय प्रभावी सेवा आहे. पण ही सेवा जी आहे ती अमावस्या ते अमावस्या केली जाते किंवा अमावस्या ते पौर्णिमा म्हणजे 15 दिवस किंवा महिनाभर केली जाते, तेव्हाच तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतात. व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळेच उपाय तुम्ही करावेत असं नाही. तुम्हाला जो जमेल तो उपाय तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.